उजनी धरणातून पाण्याचे आवर्तन सुरू करून पळशी ते शेळवे दरम्यानचे बंधारे भरून घ्यावेत, आमदार शहाजीबापू पाटील. सोलापूर जिल्ह्यातील वरदानदायी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उजनी धरण क्षेत्रातील पाणी साठा आठवड्याभरापासून जोरदार पाऊस असल्यामुळे 90%च्या आसपास उपलब्ध झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालव्यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी ते शेळवे दरम्यानचे बंधारे साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील वरदानदायी ठरलेल्या उजनी धरणातून सह्याद्री घाटमाथ्यावर भीमा खोऱ्यात पडणारा जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. धरणातून आता 100% पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करू लागलेला आहे. येत्या 2 दिवसात धरण 100% भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील काही भागामध्ये पावसाने दडी मारल्याने खरीप हंगामातील पिके पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तसेच गावातील पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद पडल्या आहेत. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून बंधारे साठवण तलाव भरून देण्याची मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उजनी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी, सुपली, उपरी, बंडीशेगाव, वाडी कुरोली, शेळवे, केसकरवाडी बंधारे भरून घ्यावेत. तसेच अनेक गावांमधील पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी तलाव साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उजनी धरणात उजवा कालवा लाभ क्षेत्रात गाव तळी साठवण तलाव बंधारे या पाण्याने भरून घ्यावेत. भूगर्भातील पाणी वाढले तर त्याचा फायदा जनावरांसह नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे, असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. लाभ क्षेत्रातील कोल्हापूर पद्धतीचे बहुतांश बंधारे तळ गाठला आहे. त्यामुळे सध्या तरी पाण्याची पातळी बऱ्यापैकी असली तरी काही दिवसात पाणी पातळी खालावून पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. उजनी धरण उजवा कालवा लाभ क्षेत्रात बंधाऱ्यातील पाणी सोडून ते भरल्यास पाणी टंचाई जनावरांना होणार नाही. शेतीसाठी पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही. नदीकाठी बागायतदार पट्टा पाण्याअभावी होरपळला असून पाण्याअभावी ऊस पिकांचे क्षेत्र प्रमाणात घटले आहे. पाण्याअभावी उभी पिके जळून खाक झाली आहे. त्यामुळे काही दिवसात पाणी टंचाईची झळ बसण्याअगोदरच उजनी धरणाच्या मुख्य कालव्यातून आणि डाव्या कालव्यातून यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडून बंधारे साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून घ्यावेत, अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.